चला तर मग जाणून घेऊया विड्याचे पान खाण्याचे फायदे. पानाचे औषधीय उपयोग. देशातच काय तर आता विदेशात देखील विड्याचं पान मोठ्या आवडीने खाल्लं जातं. प्राचीन काळापासून भारतात जेवणानंतर पान खाण्याची परंपरा आहे, तुम्हाला माहितीच असेल. मात्र पान खाणं ही सवय चांगली नाही, त्यामुळे दात खराब होतात असे तुम्हाला नक्कीच वाटत असेल, तर तो तुमचा गैरसमज आहे. विड्याचे पान खाण्याचे फायदे काय आहेत ते जाणून घेतल्यानंतर तुम्हाला हे कळेलच. नागवेलीची पाने म्हणजेच खाण्याचे पान किंवा खाऊचे पान आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. जेवणानंतर पान खाण्याचे अनेक जण शौकीन असतात, अगदी आनंदाने ते पान खातात, त्यामुळे तोंडाची चव वाढते. पान खाल्ल्याने की तोंडातील अनेक जीवाणूंचा प्रभावीपणे सामना केला जातो, ज्यामुळे तोंडाला दुर्गंध देखील येत नाही. तसेच दात पोकळी, दात किडणे याचा त्रास देखील कमी होतो बरं का. जेवणानंतर पानाचा विडा किंवा नुसते पान चावून खाल्ल्याने आतड्या निरोगी राहतात. लक्षात घ्या, आरोग्यासोबतच ते सौंदर्य वाढवण्यात देखील फायदेशीर ठरतात. आता पानात चुना तंबाखू न टाकता त्यात काही वैशिष्ट्य पदार्थ टाकल्यास विड्याच्या पानांपासून अनेक आरोग्यदायी फायदे मिळतात. यात प्रामुख्याने बघा, सर्दी, खोकला, फुफ्फुसांशी संबंधित आजार दूर होतात आणि अनेक लाभ देखील मिळतात. तर मग जाणून घेऊया विड्याच्या पानाचे औषधी गुणधर्म. विड्याच्या पानांची चव ही तिखट स्वरूपाची असते, परंतु यामध्ये काय काय आहे? कॅल्शियम, प्रोटीन, खनिज, कार्बोहायड्रेट, फायबर, व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असतात, जे आरोग्यासाठी अतिशय लाभदायक आहे बरं का. तुम्हाला अनेक आजारांपासून दूर ठेवण्यास विड्याचे पान मदत करते. आता श्वसनासंबंधी समस्या ज्या असतात त्या देखील दूर करण्यास विड्याचे पान कसे मदत करते ते जाणून घेऊया. सर्दी, ताप यासारखी समस्याच निर्माण होत असेल तर पान खाणे हा यावर एक चांगला उपाय मानला जातो. छातीत त्रास आणि फुफ्फुसांशी संबंधित आजार झाल्यास पानाचे सेवन केले पाहिजे. पानाच्या सेवनाने हळूहळू उपचार होण्यास मदत होते. जर श्वास घेण्यास अडचण निर्माण होत असेल तर गरम पाण्यात पानासह लवंग आणि वेलदोडा टाकतात आणि पाणी अर्धे होईस्तोवर त्याला उकळवा, म्हणजे काय, काढा बनेल. त्यानंतर ते पाणी थंड झाल्यानंतर ते पाणी पिल्याने तुम्हाला लगेच आराम मिळेल.
आता सर्दीपासून मिळते तुम्हाला सुटका. कोण मिळवून देतं? विड्याचे पान. बघा कसे. सर्दीचा त्रास होत असल्यास त्यावर पान हे चांगला उपाय आहे बरं का. यासाठी नागवेलाच्या पानाचे देठ वेगळे करून घ्या. वेगळे केलेले हे देठ दगडावर घासून त्यात थोडेसे मध मिसळवा. यानंतर हे मिश्रण सेवन केल्यामुळे सर्दी खोकल्याच्या समस्येपासून आपल्याला आराम मिळतो. कळलं? स्तनावरील सूज कमी करण्यास देखील विड्याच्या पानाची मदत होते बरं का. एखाद्या महिलेच्या स्तनाला सूज आली असेल आणि तिला नवजात शिशुला स्तनपान करणे शक्य होत नाही, अशा परिस्थितीत ही सूज दूर करण्यासाठी देखील नागवेलाचे पान हलके गरम करून स्तनावर बांधावे. यामुळे स्तनावरील सूज कमी होते. दात आणि हिरड्यांचं दुखणं कसे कमी होते बरं का? जर हिरड्या किंवा दात दुखीचा काही त्रास असेल तर विड्याचे पान यामध्ये 10 ग्रॅम कापून मिसळवा आणि हे पान चावून चावून खा. मात्र पान हिरवं असलं पाहिजे बरं. मात्र पान हिरवे असले पाहिजे बरं का. असं पान खाल्ल्यानं समस्याच दूर होईल. आता डोकेदुखी ही प्रमुख समस्या बनलेली आहे, पण यावर देखील विड्याचे पान इलाज करते बरं का. ते कसे पाहूया. तुम्हाला वारंवार डोकेदुखीचा त्रास जर होत असेल तर विड्याचे पान डोक्यावर लावावे. जर डोकेदुखी जास्त असेल तर त्या पानांचा रस काढून तो डोक्यावर लावल्याने डोकेदुखीचा त्रास कमी होतो. किडनीसाठी देखील हे फायद्याचं आहे. किडनी खराब झाली असेल तर पानाचे सेवन फायद्याचे ठरू शकते. तथापि यासोबत तिखट मसाले, दारू आणि मांसाहार करू नये हे लक्षात ठेवा. धन्यवाद.